आज आपण यांच्यासोबत एक गेम खेळणार आहे. माझ्या मते हे करणारा जो व्यक्ती असेल ना, ती चिठ्ठी मी त्याला देणार आहे.
असा एक जण ज्याचं सगळ्यांशी कधी ना कधी भांडण झालंच असेल.
गॉसिप किंग क्वीन जो मी आहे.
खरंय खरंय.
सोशल मीडियावर सगळ्या मुलींचा किंवा मुलांचा म्युच्युअल फ्रेंड.
गर्लफ्रेंडला सगळ्यात जास्त घाबरणार बॉबी.
डॉन म्हणतात डॉन.
कोणता प्रॉब्लेम?
एसी नाही चालत, एसी गरम होतोय, एसी बंद केला की गरम होतोय, एसी लावलं की थंडी लागते. किती प्रॉब्लेम.
वाचायची ना?
सिरियस सिच्युएशन मध्ये हमेशा जोक मारणार.
पगारापेक्षा जास्त पैसे उडवणारा, उडवणारी. आत्ताच आम्हाला कळलंय, माझा गॉसिप असा आहे माझ्याकडे की हिने आता जस्ट एका गोवा ट्रिपवरती 1.5 लाख रुपये उडवले होते इंडिव्हिज्युअली.
हाथ का मैल होता है पैसा.
एकटा जीव सदाशिव, नेहमी एकटा राहणारा.
साला ये दुख काय खतम नहीं होता बे.
नेहमी काही ना काही खात असणारा, असणारी.
एक्स गर्लफ्रेंड बॉयफ्रेंडसाठी नेहमी रडत बसणारा.
घे कर्म भावा.
हे बघून नवी यायची नाही ना, हा प्रॉब्लेम आहे.
कोणत्याही शब्दाचा, वाक्याचा डबल मिनिंग करणारी किंवा करणारी.
अरे, कहना क्या चाहते हो?